Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
नागपंचमीच्या पवित्र दिवशी गहुली येथे झालेली एकोणतीस रोजी चिंतन बैठक आणि रक्तदान शिबिर हे सरकारचे डोळे उघडवण्यासाठी नव्हे, तर त्याच्या राजकीय पायाखालची जमीन हादरवण्यासाठीच होती. हरितक्रांतीचे जनक स्व वसंतराव नाईक यांच्या स्मृतीस्थळी जमलेले शेतकरी नेते, कार्यकर्ते आणि तळमळीचे शेतकरी हे केवळ भावना व्यक्त करण्यासाठी नव्हते. हे एक राजकीय विद्रोहाचं रणसंग्राम शंखनाद होतं. शेतकरी रक्तदान करतोय, पण सरकारचे मन अजूनही काळं आहे. अंबोडा येथे झालेला गुन्हा दाखल करून आत्तापर्यंत माझ्यावर पूर्णपणे तीनशे पासष्ट गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. सोबतच अंबोडा येथील गुन्हा दाखल करून घेणाऱ्या शेतकऱ्यांवर त्यांचा मनोधैर्य वाढवण्यासाठी त्यांचे सत्कार करण्यात आले. तसेच काही मंडळींचे सत्कार करण्यात आले. त्यावेळी बच्चू कडू म्हणाले, दोन ऑक्टोबर या दिवशी चक्का जाम करण्याचे ठरले आहे. दोन ऑक्टोबर गांधी जयंतीनिमित्त आपण सर्वांनी भगतसिंग गिरी दाखवायची आहे. दोन ऑक्टोबर हा दिवस आपण ठरविलेला आहे. या दिवशी आपण या सरकारला दाखवून द्यायचे आहे की शेतकरी हा रस्त्यावर आल्यानंतर काय करू शकतो, हे मात्र विशेष. पुढील बातमी पाहण्याकरिता बच्चूभाऊ यांची घेतलेली मुलाखत पाहण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.